विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरींच्या विकासासाठी शक्तिपीठ महामार्ग व्हावा या मागणीसाठी यवतमाळमध्ये शेतकरी कृती समितीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी शेतकरींनी हातात फलक घेऊन शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे अशा घोषणा देत या मोर्चात सहभाग घेतला. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून अशी ओळख आहे. नागपूर ते गोव्यापर्यंत हा शक्तिपीठ महामार्ग झाला तर जिल्ह्यातील शेतकरींना मोठा फायदा या महामार्गाच्या माध्यमातून होईल, अशा प्रतिक्रिया देत शेतकरींनी या शक्तिपीठ महामार्गाची भूसंपादन प्रक्रिया त्वरित राबविण्यात यावी अशी मागणी यावेळी केली आहे.
विदर्भ आणि मराठवाड्याच्या प्रगतीसाठी हा शक्तिपीठ महामार्ग होणे अत्यंत गरजेचे आहे. शक्तिपीठ महामार्ग झाल्यास नुसत्या ज्या फक्त शेतकऱ्यांचाच फायदा होणार नाही, तर ज्या शेतकऱ्यांची जमीन जात नाही त्यां त्यांचासुद्धा फायदा होणार आहे. कारण आजूबाजूच्या जमिनीला अनेक प्रकारचे कारखाने, फॅक्टऱ्या वगैरे सुरू होतील आणि येथून म्हणजे बेकारी वगैरे बऱ्याच प्रमाणात कमी होईल. म्हणून म शक्तिपीठ महामार्ग होणे अत्यंत गरजेचे आहे. विदर्भ आणि मराठवाडा दोन्हीसाठी अत्यंत गरजेचे आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रातील काही धनदांडगे सुपारीबाज लोक यांनी ही सुपारी घेऊन हा महामार्ग न होऊ देण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. तेच त्यांच्यासाठी त्यांचा हा प्रयत्न हाणून मार पाडण्यासाठी आम्ही हा महामोर्चा काढीत आहोत.